दटके साहेब.
नागपूरला IGMC आणि GMC असे दोन हॉस्पिटल आहेत. हाफकिनच्या औषधीच्या विषयात जेव्हा मागणी कॉलेज करतं किंवा हॉस्पिटल करता GMC आणि IGMC, तेव्हा महाराष्ट्रातल्या सर्व कॉलेजची मागणी येऊ देतात आणि मग औषधांचा पुरवठा होतो आणि 7-7, 8-8 महिने औषधं मिळत नाहीत. माझ्या मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक प्रश्न आहे की अनेक वेळा हा उशीर होतो आणि मग त्यामुळे आपल्या खात्याची, शासनाची बदनामी होते. आपण जे काही औषध हाफकिनकडनं खरेदी करतो किंवा त्या माध्यमातून खरेदी करतो त्याचे किमान 50-60% अधिकार आपण त्या तत्सम कॉलेजच्या डीनला किंवा त्या अधिकाऱ्यांना देणार आहोत का? असा काही निर्णय करू शकतो का? तो केल्याने तिथले जे काही इस्पितळांमध्ये जे रुग्ण येतात त्यांना याचा अधिक फायदा होऊ शकतो. त्यामुळे अध्यक्षांच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की जे काही डीन असतील किंवा तत्सम जे अधिकारी असतील त्यांना असा 50, 60, 70% औषध घेण्याचा अधिकार आपण देऊ शकतो का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, ज्यावेळा नांदेडला दुर्दैवी घटना घडली त्यानंतर शासनाने हाफकिन मार्फत खरेदी ही बंद केलेली आहे. त्याऐवजी प्राधिकरण आता आपण नवीन निर्मिती केलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री महोदय त्याचे अध्यक्ष आहेत. आता दुसरा विषय सन्माननीय सदस्यांनी जो विचारला, त्या आपल्या सर्व शासकीय महाविद्यालयाच्या डीनना आपल्या बजेटच्या 30% औषधे खरेदी करण्याचे अधिकार आम्ही त्यांना दिलेले आहेत. त्याशिवाय DPDCचे सगळे खरेदीचे अधिकारी त्यांना आम्ही दिलेले आहेत. त्याशिवाय महात्मा फुले जीवनदायीमधून येणाऱ्या पैशाचे त्यांना अधिकार खर्च करण्याचे आम्ही दिलेले आहेत. आणि त्याशिवाय PLA अकाउंटला जो त्यांचा पैसा येतो तोही खरेदी करण्याचे अधिकार त्यांना दिलेले आहेत. त्यामुळे आता औषधाची वानवा आपल्या कुठल्याही शासकीय महाविद्यालयाच्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला आढळून येत नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कारवाई सुरू आहे.
महोदय, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की 30% अधिकार दिला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी नागपूरचे दोन कॉलेज सांगतो. IGMC 500 bed होते तेव्हा 6 कोटी सँक्शन होते आणि 30% खर्च करता येत होते. GMC 2200 bed झाले आहेत, 2200 बेड आणि 4च कोटी बजेट आहे शासनाचं, त्यातलं 30% आणि हे 4 कोटी 25-30 वर्ष आधी सँक्शन, तेव्हापासून तेवढेच पैसे मिळतात. माझी विनंती आहे, एक तर बेडप्रमाणे आपण औषध खरेदी करण्याचं बजेट वाढवून देणार का, नंबर 1. नंबर 2, ते जर शक्य नसेल, फक्त 2 कॉलेज करता शक्य नसेल तर किमान ज्या कॉलेजची बेडची संख्या जी अधिक दुपटीने वाढली आहे, तिपटीने वाढली आहे, त्यांना आपण अधिक अधिकार देणार आहात का औषधी खरेदी करण्याकरता? कारण नुसता महाराष्ट्र नाही, छत्तीसगड, नंतर MP, थोडंसं आदिलाबाद म्हणजे तेलंगणा, इथून सगळे रुग्ण GMC येतात. आपण चांगली सेवा पुरवतो, आपला धन्यवाद देतो.
पण औषधं नसतील तर अडचण होते. जीएमसी असेल 500 बेड होते, 850 झाले, पण बजेट वर्षानुवर्ष तेवढंच आहे. त्यामुळे औषधी खरेदी करण्याकरता आपण बजेट वाढवून देणार आहात का? नाही तर आपण जे 30% खरेदी करण्याचे अधिकार दिले आहे ते 50-60% करून देणार आहात.
अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं की एकूण बजेटच्या 30% त्याला अधिकार दिले ते कमी आहे असं त्यांनी सांगितलं. त्याशिवाय आधी अनेक अधिकार आहेत त्याला. आपण DPC मधून जे खरेदी करतो त्याचे अधिकार आपण त्यांना दिलेले आहेत. महात्मा फुले जीवनदायीमधून त्यांच्याकडे जो पैसा येतो त्याचेही औषधी खरेदीचे अधिकार आम्ही त्याला दिलेले आहेत. त्याशिवाय PLA अकाउंटमध्ये त्यांना पैसा येतो त्याचेही खरेदीचे दिलेले आहेत. दटके साहेबांनी दोन्ही डीनना चर्चा करावी आणि त्याला कमी पडत असेल तर त्यांनी सांगावं, तितका निधी त्यांना दिला जाईल.